हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण आळूच्या वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. इथे मी पानं आता स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. तर चला आपण आळूच्या पानाच्या वड्या कशा बनवायच्या ते बघूयात. इथे बघू शकता आपण एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्याच्यात आपण पीठ टाकून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता आपण थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, पाऊण चमचा, आणि 1 चमचा आपण इथे लाल तिखट टाकून घ्यायचे. तिखट कमी जास्त करू शकता. मी ते एवढं मीठ टाकते, अर्धा चमचा असेल साधारण. हे चमच्याने घेतलं. तर चला आता आपण याला मिक्स करून घ्यायचे थोडं थोडं पाणी टाकून. 1-1.5 वाटी बेसन पीठ, 1-1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, पाऊण चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. तर याला भिजवून घेतलेलं आहे बेसन पीठ. आता आपण याला लावून घ्यायचं एक एक पानाला आणि असं चाळणीमध्ये तेल लावून आपण याला हे पानाला असं हे बेसन पीठ भिजवलेलं लावून घ्यायचं. असं पातळ पातळ थोडं लावून घ्यायचं हे अशा पद्धतीने इथे बघू शकता. असे एकावर एक ठेवून 2-3 पानाला पण लावून घेऊ शकतो. इथे मी आता 2 पानाला लावून घेणार आहे आणि असं असं त्याच्यावर ठेवून घ्यायचं ते पान. आणि बघू शकता आपण असं 2 पानांना लावून घेतलेलं आहे. तर इथं चाळणीला तेल लावून त्याच्यात ह्या वाट आणि आता आपण हे झाकण ठेवून कमी गॅस करून याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. मी आधी पाणी उकळून घेतलं होतं एक तांब्याभर टाकून आणि आता आपण अशा वड्या ठेवून त्याला असं छान वाफवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने 10-15 मिनिटामध्ये आपल्या छान अशा वड्या तयार होतात. आता असे 5 मिनटं झालेले आहेत. 5-6 मिनिटांनंतर याला छान असं उलथून घ्यायचे. उलथून याला दुसऱ्या बाजूने शिजवून घ्यायचं आहे चांगलं. या अशा पद्धतीने सगळे आपण आता इथे उलथून घ्यायचे आहे. त्याला वाफेने 10 मिनटं शिजू द्यायचे. इथे बघू शकता आपण याला उलथून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूने पण याला छान आपण वाफवून घ्यायचं आहे 5-6 मिनटं. हे अशा पद्धतीने अजून झाकण ठेवून घ्यायचं आहे. वड्या अशा छान वाफून झालेल्या आहेत. इथे बघू शकता. हे असं बघायचं आहे, पटकन अशी तुटली की समजून घ्यायची की आपली वडी अशी छान थोडीशी बाकी आहे. तर आपण अजून त्याला थोडं होऊ द्यायचे आहे. हे बघा, तर त्याला आता आपण अजून थोडं 2-3 मिनटं वाफवून घ्यायचे आहे. बघू शकता आपल्या वड्या छान अशा शिजून झालेल्या आहेत. तर नंतर आपण याला आता तेलामध्ये तळून घेऊ शकतो किंवा आपण नुसते असे फोडणी पण करून घेऊ शकतो. तर इथे मी फ्राय करून घेणार आहे. आपल्या छान वड्या अशा वाफून झालेल्या आहेत. तर याला आता आपण बारीक असे छान कट करून घ्यायचे आहेत आणि नंतर याला आपण असं तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता असे छोट्या छोट्या पीसमध्ये कापून घ्यायचे आहे.
इथे बघू शकता आपण असे याचे आपण असे कापून घेतलेले आहेत वड्या आणि आता हे आपण तळून घ्यायचे आहेत छान अशा खमंग तळून घ्यायच्या तेलामध्ये. तर इथे बघू शकता अशा छान आपल्या ते अशा पोथीच्या पानाच्या वड्या तयार होतात. तर अशा पद्धतीच्या तुम्ही पण वड्या नक्की करून बघा. बघू शकता असे छान असे कमी गॅस करून असे छान असे हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले सगळे पोथीच्या पानाच्या वड्या अशा छान आपण तळून घेतलेल्या आहे. इथे बघू शकता हे पोथीच्या पानाच्या वड्या आपण नुसत्या पण खाऊ शकतो किंवा तळून पण खाऊ शकतो. आपण अशा पण खायला तरी खूप छान लागतात. तर अशा पोथीच्या पानाच्या वड्या तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.